Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. प्रहार संघटनेच्या युवक जिल्हाध्यक्षपदी मोहसीन तांबोळी. वळसंग प्रहार संघटनेचे युवक जिल्हाध्यक्षपदी वळसंगचे मोहसीन तांबोळी यांची निवड करण्यात आली. टेंभुर्णी येथे झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार कार्यकारिणीमध्ये ही निवड करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील, शहर अध्यक्ष अजितदादा कुलकर्णी, शहर कार्याध्यक्ष खालिद मणियार, संपर्क प्रमुख जमीर शेख, जिल्हा उपाध्यक्ष रमेश पाटील, जिल्हा संघटक पंडित साळुंखे, युनुस पठाण, संदीप तळेकर, विशाल सपकाळ, वैभव जावळे, सिद्धू काळे, नितीन भोरे आणि प्रहार संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.